माणगंगा पतसंस्था मुंबई वतीनं म्हसवड इथं हळदी कुंकू समारंभ साजरा. म्हसवड माणगंगा नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित मुंबई शाखा म्हसवड यांच्या वतीनं म्हसवडमध्ये महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता.
तुम्ही ओळखता का मला? राम राम.
यावेळी येणाऱ्या सर्व महिलांना भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. संस्थेचे संचालक सीताराम ज्योती कदम यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
त्या बोलल्या आमच्या मिस्टरांना विचारावं लागेल.
प्रथम स्वामी समर्थच्या फोटो दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. म्हसवड व म्हसवड परिसरातील शेकडो महिलांनी हळदी कुंकवास उपस्थित दर्शवली. इथून पुढे संस्थेच्या वतीनं महिलांचे बचत गट बनवले जातील व महिलांना आर्थिक कसं सक्षम होता येईल या व बचत गटाला कसं लोन दिलं जाईल यावरती काही महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे संचालक व इतर कर्मचारी विशाल माने हजर होते. त्याचबरोबर महिला तोरणे, स्वाती झोडगे, रेखा खरारे व इतर महिला उपस्थित होत्या.
मी म्हणजे सातारा ब्रांचला काम करते. माणगंगा सहकारी पतसंस्था मर्यादित मुंबई शाखा म्हसवड येथे आज उपस्थित आहोत. तर या ठिकाणी उपस्थित राहण्याचं म्हणजे महिला बचत गटाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. तर ही जी शाखा आहे म्हसवडमध्ये स्थापन झाली ती 2020 मध्ये. त्यामध्ये आता महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून बचत गटाची स्थापना करण्यात येणार आहे. त्यामध्ये महिलांची मासिक बचत, त्याचबरोबर त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आपण कर्ज स्वरूपात आर्थिक मदत देणार आहोत. त्यामुळे त्यांचा जो असणारा स्वतःचा आत्मविश्वास असेल, त्याचबरोबर त्या आर्थिकदृष्ट्या प्रबळ होतील या हेतूने पतसंस्थेने त्यांना कर्ज देण्याचा विचार केलेला आहे.
आणि ह्या पतसंस्थेमध्ये नुसतं बचत गट चालू करून हे करणार नाही, ते महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी त्यांनी बचत गट चालू केलेले आहेत आणि ते महिलांची बचत पण भरून घेणार आणि महिलांना त्यांच्या पायावरती खंबीर करण्यासाठी कर्ज स्वरूपात कर्ज देणार आहेत. त्यामुळे ते महिलांचे प्रोग्रेस होऊन महिलांना उद्योगधंद्यासाठी त्यांचं स्वावलंबन होणार आहे. त्यामुळे
बचत गट स्थापना झालेली आहे. आपण गरजू महिलांना बचत करायला पण शिकवणार आणि कर्ज देणार.